अल्लू अर्जूनने केली पंचवीस लाखांची मदत, अभिनेत्याला अटक. अभिनेता अल्लू अर्जुनला पुष्पा टू प्रीमियर चेंगराचेंगरी प्रकरणात हैदराबाद पोलिसांनी अटक केली आहे. अल्लू अर्जुनच्या घरी जाऊन पोलिसांनी त्याला अटक केली. हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणात एका एकोणचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. तिच्या पतीने या प्रकरणाविरोधात पोलिसात एफ आय आर दाखल केली होती. झालेल्या प्रकारानंतर अल्लू अर्जुनने मृत महिलेच्या कुटुंबाला पंचवीस लाखांची मदतही केली. दरम्यान अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर मृत महिलेच्या पतीने ही केस मागे घेण्याची तयारी दाखवली आहे. चार डिसेंबर रोजी संध्या थिएटरच्या बाहेर झालेल्या गर्दीत एकोणचाळीस वर्षीय रेवतीचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर तिचा नवरा भास्कर याने पोलिसात एफ आय आर दाखल केली होती. अल्लू अर्जुनला अटक केल्यानंतर भास्कर ही केस मागे घेण्यास तयार असल्याची माहिती समोर आली आहे. मृत महिला रेवती हिचा पती भास्कर याने म्हटलं आहे की मी केस मागे घेण्यास तयार आहे. मला अटकेची माहिती नव्हती आणि ज्या चेंगराचेंगरीत माझी पत्नी मरण पावली त्याचा अल्लू अर्जुनचा काहीही संबंध नाही. दरम्यान या प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर आता त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे येत्या काळात अल्लू अर्जुनच्या आणखी अडचणी वाढू शकतात. अल्लू अर्जुन जामीनवर बाहेर येणार की चौदा दिवस जेलमध्ये राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर सोशल मीडियावर असा हॅशटॅग ट्रेंड होत आहे.